नमस्कार, मी shubhangi Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम 2024मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांनाही सुरुवात होते. त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा समजला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत 2024ची संपूर्ण माहिती सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत येते. दरवर्षी हा सण 14 जानेवारीला येतो, पण यावर्षी हा 15 जानेवारीला आला आहे. मकर संक्रांत सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 या दिवशी साजरी केली जाणार आहे. तसेच संक्रांतीचे फल रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:45 सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा 15 जानेवारी सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 पर्यंत आहे. वाहन घोडा, उपवाहन सिंह, वस्त्र काळे, शस्त्र भाला, हळदीचा टिळा, वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा, जातीने ब्राह्मण असून चित्रान्न भक्षण करीत आहे. भूषणार्थ सोने, वारनाव घोरा, नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 15 असून उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे. संक्रांतीचे फल म्हणजे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालामध्ये द्यायचे दान म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत.
संक्रांतीच्या पर्वकालामध्ये वर्ज्य कामे कोणती? तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाय म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन इत्यादी. ही सर्व कामे वर्ज्य करावीत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच आवडला असेल तेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका.